स्पर्धेपेक्षा स्वतःची ओळख महत्त्वाची असते. निसर्ग कधी कॉपी करत नाही, मग आपण स्वतःची ओळख का विसरतो? कोणतंही फूल कधीच दुसऱ्या फुलाशी स्पर्धा करत नाही, कारण निसर्गाला माहीत असतं, प्रत्येकाला वेगळं बनवलं की सृष्टी अधिक सुंदर दिसते. मग आपणच स्वतःची तुलना इतरांशी का करतो? झाड कधी विचार करत नाही की माझी उंची कमी आहे आणि म्हणून मी अपूर्ण आहे. ते फक्त मुळं खोलवर रुजवतं आणि वेळ आल्यावर फुलं आपोआप उमलतात. आपण मात्र सतत घाईत असतो. कोणी पुढं गेला, कोणी जास्त मिळवलं, कोणी जास्त यशस्वी दिसतंय याच्या मोजमापातच स्वतःचं आयुष्य कमी लेखतो. पण आयुष्य हे स्पर्धा जिंकण्यासाठी नाही, तर स्वतःला शोधण्यासाठी दिलेलं असतं. इतरांच्या आयुष्याशी तुलना करून स्वतःचं आयुष्य जगता येत नाही. कधीकधी शांत राहणं हेच तुमचं सामर्थ्य असतं. कधी संवेदनशील असणं हीच तुमची ताकद असते. आणि कधी थोडं हळवं असणं म्हणजे कमकुवत असणं नाही, तर माणूस असण्याचं लक्षण असतं. लोक टाळ्या वाजवतात, पण यश दिसल्यावर. झोप न लागलेल्या रात्री तुम्ही गिळलेले अश्रू आणि तुम्ही हार न मानता जगलेला प्रत्येक दिवस याची किंमत फक्त तुम्हालाच माहीत असते. म्हणून स्वतःला कमी समजू नका. तुमची वाट वेगळी आहे, तुमचा वेग वेगळा आहे आणि तुमचं आयुष्य कोणत्याही मोजपट्टीत बसणार नाही. कारण निसर्गाने तुम्हाला बनवताना कुठलाही साचा वापरलेला नाही, मग इतरांच्या साच्यात स्वतःला बसवण्याचा आग्रह का धरायचा? स्वतःशी प्रामाणिक राहा, स्वतःच्या मनाचा आवाज ऐका. कारण ज्या दिवशी तुम्ही स्वतःला स्वीकाराल त्या दिवशी संपूर्ण जग तुम्हाला स्वीकारायला तयार होईल. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त किंमत असते. मृत्यूपेक्षा श्वास सुरू आहे याला जास्त किंमत असते. आणि या जगात नाती तर सगळेच जोडतात, पण नात्यांपेक्षा विश्वास जिवंत ठेवणं खूप कठीण असतं. जेव्हा तहान खरी असते तेव्हा एक थेंबही अमृत वाटतो. जेव्हा श्वास अडखळतो तेव्हा एक श्वासच संपूर्ण आयुष्य वाटतं. आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा शंभर नातीसुद्धा रिकामी वाटतात. म्हणूनच इतरांसारखं होण्याचा हट्ट सोडा, स्वतःसारखं प्रामाणिक राहणं शिका. कारण तुमच्यासारखं या जगात दुसरं कोणीच नाही. निसर्ग कधी कॉपी करत नाही, मग आपण स्वतःची किंमत कधीच विसरायची नाही. आपण निसर्गाची एक अप्रतिम कलाकृती आहे आणि याचा सदैव अभिमान बाळगा.